MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. पाणी फाउंडेशन मार्फत राबवल्या गेलेल्या फार्मर कप या स्पर्धेमध्ये पिंपरी, तालुका माण, जिल्हा सातारा येथील यशवंत शेतकरी गटाने एक लाख रुपयाचे बक्षीस पटकविले. बालेवाडी क्रीडा संकुल, पुणे येथे सदर स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. या स्पर्धेसाठी राज्यभरातून तीनशे अठ्ठेचाळीस शेतकरी गट सहभागी झाले होते. स्पर्धेसाठी काही अटी आणि नियम होते. त्यामध्ये प्रामुख्याने सहभागी प्रत्येकी शेतकरी गटाने शेतात उन्हामध्ये आडवी नांगरट करणे, उगवण क्षमता तपासणी, बीज प्रक्रिया, चिकट सापळे, कामगंध आणि प्रकाश सापळे यांचा वापर, त्याचप्रमाणे पिकाची खुरपणी, कापणी आणि मळणी आणि फवारणी करताना इर्जिक पद्धत वापरणे या गोष्टींचा समावेश होता. तसेच रासायनिक किंवा पेस्टिसाइड न वापरता विषमुक्त शेती करणे. यशवंत शेतकरी गटमध्ये एकूण एकोणीस सदस्य असून सर्वांनी एकजुटीने विषमुक्त शेती केली आणि एकूण पंधरा पूर्णांक पन्नास एकर क्षेत्रामध्ये चारशे ऐंशी क्विंटल एवढे विक्रमी मका उत्पादन घेतले. सहभागी शेतकरी मध्ये वीस वर्षांपासून सदुसष्ट वर्ष वयोगटमधील लोकांचा सहभाग आहे. सर्वांनी इर्जिक पद्धतीने शेती केल्यामुळे शेतीचा खर्च कमी झाला आणि उत्पन्न वाढलं. या बक्षीस वितरण सोहळ्यासाठी पाणी फाउंडेशनचे आमिर खान, किरण राव, डॉक्टर अविनाश पोळ, पिंपरी चिंचवड आयुक्त शेखर सिंह, एबीपी माझाचे खांडेकर, टीना गुप्ता, जॅकी श्रॉफ, सोनाली कुलकर्णी, पुणे उपजिल्हाधिकारी सौ सुरेखा माने, सातारा कृषी अधीक्षक सौ फरांदे उपस्थित होते. पाणी फाउंडेशनचे समन्वयक श्री भोसले, तालुका समन्वयक दयानंद निकम आणि ट्रेनर संकेत जाधव यांनी परिश्रम घेतले. फार्मर कप स्पर्धेसाठी पिंपरी ग्रामपंचायतमधील शेतकरी सरपंच सौ कोमल शिरीष राजगे, चंद्रकांत शिलवंत, तुळशीराम राजगे, बलभीम राजगे, श्रीरंग ढवळे, रामभाऊ राजगे, अण्णा सातपुते, किरण महानवर, संजय राजगे, नानासाहेब राजगे, शरद राजगे, नाना जाधव, आकाश राजगे, आकाराम राजगे, किरण माने, भारत सातपुते, धनाजी राजगे, सौ उज्ज्वला ढवळे, आबासो राजगे यांनी सहभाग नोंदवून पिंपरी गावचे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये झळकवले. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी उमेश बुधावले, दहिवडी. MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.